जरा काय एवढं तुझं काय हम्म. म्हणजे माणसं मेल तर चालते, पण तुझं काम करायचंय का? वरुड्याला नाही घ्यायचं काम चालू. अरे नालायक लोक, यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा, मरल ना साहेब माणूस कोणतरी.
हो हो, सांगतो सांगतो.
आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन ये की ते रस्त्याने.
नाही, तेच रोड नाही, तो आपला उपळा रोड आहे ना, तो पण असं
मग ह्यांचा लाड कशाला करायला लावा? त्यांना हे काम चालू करायचं द्यायचं नाही बघा, सांगतो पी I साहेब सगळी.
ते पाणी मारून घेऊन येतो.
नाही नाही, ही पाणी मारून हे असलं जर मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालंय
आता तीन चार तुम्ही ह्या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत, तीन चार गाड्या निघतात.
साहेब, आम्ही दररोज आम्ही वागतो, पण ह्या साहेबाला पूर्वीला साहेब, त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेलं आहे स्वतः.
हां हां.
आता माझी मुलगी लहान मुलगी आहे, दोन वर्ष तीन वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून नेलेलं मला.
माझीच गाडी स्पीड झाली.
आता तर धुवून घेऊ ना.
हम्म, नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. ते नीट केलं. अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून वरुड्यात. बरं कसं आहे, ही बोलून ही- जर लोडिंगची गाडी आली ना, ब्रेकच लागत नाही याच्यावर.
नाही नाही, रात्रीला लोक
नीट येते.
नाही रा अहो, मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं?
हम्म.
फोर व्हीलर तर ठीक आहे, ठीक होईल.
आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावरच बसली ती बाहेर
मोटरसायकल आले तर पूर्ण
गेले ना.
अहो, तुमच्याकडं एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल काढण्यासाठी? हा, मग करा ना, करा. कुठं आहे ते? ते पाणी टाकून नाही निघत, ते पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त ते म्हणा.
पाठवा ना हो, पाठवा. ग्रेडर कुठे पाठवा. आणि इथंच आहे तुमच्या ज्या तुमचे जे हे हेडक्वार्टर आहे ना, तिथेच आहे. खासदार साहेबाचं थांबलेलं आहे. पाठवा कुठे ग्रेडर.
थोडा पाऊस पडल्यावर थोडं थांबावं, समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं. काय फरक पडायला का? चार दिवसानं काय हे होईल का? समजा करायचं काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावा फक्त. हे ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू देऊ नका.
यांचं चालूच पुन्हा लगेच.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय तर लावलं तुम्ही, आपलं पळून गेले निघून.
पुढं सर.
अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुम्ही कुठे
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे.
हो, पाहिलं मी आता.
ही काहीच नाही. इथून पुढे जावं तुम्ही त्या कोपऱ्याला.
नाही, अजून मला तिथंच जाणवलं रस्त्याला.
अहो, त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी चालू शकत नाही, आपण कुठं चालू शकत बरी जीव घेतील कोणाला तर सांगेल. पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा.
बाबा.
अरे ह्यांना बाहेर वाहन काढू देऊ नका. पहिल्यांदा ही रस्ता मला फक्त वाहन बाहेर काढू देऊ नका. आता कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल होत.
आता तिथं दोन तीन झाल्यात गाड्या. नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली.
हा, तिथं पलीकडल्या
पलीकडच्या कॉर्नरला माझीच गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही टंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे बरोबर.
हो.
आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघ उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली.
हो हो
एवढं करा बघा साहेब तुम्ही, ह्यांना ह्यांना फक्त ह्यांना चालू करू देऊ नका, ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणून.
करू करू. सांगतो तुम्ही. नाही, साफ करून पण बंद केलं होतं काम.
हा, नाही थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाहू उघडल्यावर करा ना म्हणा.
हो हो हो. नाही, असं आहे आता चिखलामध्ये काय करणार?
एवढं का हो ना,
चिखलच दिसायचं काम.
हो, येस.
त्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी तेवढी.
करतो करतो.
Yes yes yes.
P I साहेब तुम्ही बी.
हो सर, हो सर, करतो.